ताराबाई पवार हिने आपल्या जीवाची पर्वा न करता दोन युवकांना वाचवले. हा प्रसंग जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. कोपरगाव तालुक्यामध्ये मंजूर गावात नदीपात्रात तांगतोडे नामक तीन सख्खे भाऊ बुडत असताना ताईबाई उर्फ ताराबाई पवार हिने आपल्या जीवाची पर्वा न करता दोन युवकांना आपल्या अंगावरची साडी काढून जीवदान दिल्याची सत्य घटना घडली. ताईबाई पवार यांच्यासमोर जेव्हा सख्खे भाऊ बुडत होते तेव्हा त्यांनी नारायण तांगतोडे यांना हात देऊन ताबडतोब बाहेर घेतलं. जेव्हा त्यांनी पाहिलं ताईबाई यांनी पाण्यात उडी घेतली, साडी सोडून त्या मुलांकडे फेकली आणि त्या मुलांनी साडी पकडल्यानंतर छबुराव पवार, ताईबाई पवार यांनी त्या मुलांना पाण्यातून बाहेर फेकलं. मात्र हे करत असताना संतोष तांगतोडे हे पाण्याखाली जात असताना हे या डोळ्यांनी बघितलं आणि हा प्रसंग पाहताना त्या मातेचं हृदय अतिशय भावनिक झालं की मी या दोन मुलांना वाचवलं पण संतोषास वाचवू शकले नाही. त्या मुलांना वाचवणारी ही माता जीवाची पर्वा न करता ह्या मातेने स्वतःची साडी सोडून मुलांना वाचवले. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या मातीची माता आहे. लेकरांना बुडताना ती पाहू शकत नाही. मग ते लेकरू कोणत्याही जाती धर्माचं, अठरा पगड जाती जमातीचं असो, त्या मातेने कशाचीही पर्वा नाही केली आणि त्या लेकरांना वाचवलं. मात्र संतोष हे त्यांच्यासमोर बुडाले याची खंत त्या मातेला आजही आहे, हे या मातेने बोलून दाखवलं. त्याबाबत हा प्रसंग कसा घडला याबाबत मळेगाव थडीचे माजी सरपंच, कर्मवीर काळे कारखान्याचे माजी संचालक, रयत शिक्षण संस्था सातारा जनरल बॉडी सदस्य अरुण चंद्रे यांनी छबुराव पवार, कविता गांगुर्डे, ताईबाई पवार यांच्यासोबत चर्चा करून हा प्रसंग जाणून घेतला. या महिलेला शौर्य पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी सुद्धा होत आहे. आमदार आशुतोष काळे यांनी या महिलेचे कौतुक करून त्यांच्या कुटुंबाचा मान सन्मान देऊन यथोचित सत्कार करून आर्थिक मदत केली. चला मग ऐकूया त्यांच्याकडून हा थरारक अनुभव आमच्या न्यूज चॅनेलला.
इच्छा पवार.
ताईबाई छबू पवार, तुमची मुलगी कविता गांगुर्डे आणि आपण छबुराव पवार. तर त्या दिवशी गंगेमध्ये हे तांगतोडे कुटुंबाचे जे चार मुलं आले होते हे काढायला, तर काय नेमका प्रसंग घडला, कशा पद्धतीने घडलाय?
एक ग्रामीणचं एक शहरी दोनच देऊन टाका माझ्या काही वेळ तुम्ही आता ठरवू आपण. त्यांना कल्पना द्यावं ना अगोदर. वास्तविक झालं म्हणजे त्याचं भाषणच येणार.
ते चौघ जण मोटर पा पाईप वाढायला लागले होते.
मनोगतामध्ये दोन कोण द्यायचे ते बघा.
हा.
मग पाण्याचा प्रभाव जास्त होत चालला तिथं.
नाही नाही, प- कृष्णाचं वास्तविक होईल.
बर.
तर मग आम्ही सांगितलं त्यांना का बा पाणी लय वाढू राहिलं,
त्यांचे तीन भाषण. ओके, हा.
हा.
अं, तुम्ही बाहेर निघण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
एकच मनोगताला एकच द्यायचं. हा, आणि आता ह्याच्या यांचा सत्कार घ्यायचा आहे दाम्पत्याचा, तो कधी घ्यायचा?
तर मग म्हणे नाही, थोडं राहिलं आता एवढं काढून आणि आम्ही बाहेर निघतो बुवा. मग आम्ही आमचे जेवण करायला बसलो. आम्ही चौघ जण होते.
किती किती जण होते ते? चौघ जण होते.
हा.
तुम्ही बरोबर होते का त्यावेळेस?
मान्यवरांचा सत्कार
जेवण करत होते. अच्छा.
आम्ही जेवण करायला बसलो, मग त्यांचं काम करीत होते.
नंतर फोन लावून.
अच्छा, तुमचं लक्ष त्यांच्याकडे होतं.
हा, आमचं लक्ष त्यांच्याकडं होतं बा, पाण्याचा जादा वाढ राहिलं.
हा.
मग आम्ही जेवायला बसलो, मग ते जेवायला तोंडात घास नाही घातला तर लगेच त्यांचा तिकून आवाज आला, आम्हाला वाचवा.
अच्छा अच्छा, ते ओरडायला लागले.
हा.
मग काय तुम्ही पाहिलं, प्रसंग कसा होता?
ओरडायला लागले. प्रसंग म्हणजे असा आहे, भयान प्रसंग होता, भयान प्रसंग होता.
हा, प्रसंग भयानक प्रसंग होता.
अच्छा, पाईप
ते गटाकडे खायचे, खांद्याचे वड्याचे, खांद्याचे पाईप करत असताना
पाईप काढत होते का?
हा, पैप.
ते अचानक
म्हणजे मोटर काढायला गेले होते?
हा, असा पैप होता
पाण्याचा प्रभाव जास्त झाला ना.
हा,
ना, तर पैप धरून आणि पाईपाला मोटर होती, तर पैप धरून आणि बाहेर काढायचं होतं त्यांना,
बर. पाईप धरून मोटरचे काढत होते.
हा,
बर.
मग बाहेर काढायचं.
पाण्याचा प्रभाव जास्त झाला.
अच्छा,
ते पाईपाचे कसे काय हात सुटले त्यांचे, कसे काय नाही.
चौघांचे हात सुटले.
हा, चौघांचे हात आधी पाण्यानं लोटलं ना, मग
म्हणजे एकाचा
हा, बर.
असे हात सुटले, पण मग एकमेकाला धरायला गेले ते, पण त्याची कुठं फूट झाली.
अच्छा
हा.
एक थोडा मध्ये गेला, दोन कडाला होते आणि एकाला आम्ही बाहेर अगोदर काढून दिलं.
अच्छा, एकाला आधीच बाहेर काढलं होतं तुम्ही?
हा, आधीच काढून दिलं होतं.
आधीच काढलं. बरं, म्हणजे जेव्हा बुडायला लागले तेव्हा तुम्ही पाण्यात अं, उडी घेतली,
हा, ते हे नाही, ते
हा,
म्हणजे तुम्ही उडी घेतली अगोदर?
नाही,
ते बुडायला लागले ना, कटांगळे खायला लागले ना,
हा हा
त्यानं जो प- आम्हाला आवाज दिला ना, मग आम्ही त्यांच्याकडे धाव घेतली का आम्हाला ते आवाज द्यायला लागले बा, आम्हाला वाचवा बा, हा आम्हाला वाचवा.
हा, अच्छा, हा, वाचवा वाचवा.
मग आम्ही त्यांच्याकडे धाव घेतली का बा, हा का का ते ये, मग आम्ही त्यांच्याकडे धाव घेतली, मग आम्ही असं त्यांच्याकडे पळत सुटलो.
अच्छा, हा, नंतर पुढे काय केलं तुम्ही?
पळताना
पुढं म्हणजे पुढे फेकून दिली मी कपड्यासोबत, कपड्यासोबत कपड्यासोबत उडी मारली आणि एक धरला आणि हिनं एक साडी फेकून आणि एक साडी वरला.
तुम्ही उडी मारली कपड्यासह? बर. साडी फेकली, अंगावरची साडी फेकली तुम्ही.
हा हा, मग ही नाही ना, एकाला ओढून काढलं.
एकाला ओढलं बाहेर, म्हणजे कविताने एकाला ओढलं बाहेर, दोघी मायलेकींनी त्याला ओढलं बाहेर.
हा, आणि त्याला धरून आणलं. नाही नाही, दोघी माहिती केली. हा हा,
अच्छा अच्छा, दोघांनाही ओढलं. अरे वा वा वा. म्हणजे अशा पद्धतीने ती वरती घेतली का?
अशी वरती नाही
त्यांच्या पोटात पाणी वगैरे गेलं होतं का?
असं बा, मी अशी एकटीच आम्ही असं पळायला लागलो, त्यांच्याकडे पाहून पळायला लागलो.
हा
मग आता आम्हाला पुढचं पाणी कळाना आणि मग माझा जीव बोलायला लागला बा, आपण तर नुसतं पळू राहिलो, पण यांना वाचवायचं कसं का, यांना वाचवायचं कसं काय.
हा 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 हा
मग मग माझ्या ध्यानात आलं बा, माझ्या अंगावर साडीच आहे, दुसरं काही नाही.
हा हा.
हा, मग चाल पळता पळता मी अशी साडी सोडून अन, हा, त्यांच्याकडे धाव घेतली.
अरे वा वा वा. त्यांच्या अंग तिकडे फेकली, त्यांच्या दिशेने साडी फेकली.
फेकली. माझा हात त्याच्यात साडी खाल्ला त्याला
एक हात साडीला आणि एक हात त्या मुलांकडे. अच्छा, अशा पद्धतीने मग त्यांना एकेकाला बाहेर काढलं.
एक एक
पण त्यांच्या काय पोटात पाणी बिणी गेलं होतं का तेव्हा?
पाणी गेलं, मग त्यांना बाहेर काढलं, त्यांना हात चोळला, पाठ चोळली, त्यांचं पोट चोळलं, दाबलं, असं कानोडं टाकलं, हवा तोंडात हवा फुकली, मग ते सावध झाले.
अच्छा, पोटातलं पाणी बाहेर काढलं. अच्छा,
मग विचारायला लागला बा सोने दादा कुठं आहे? मग आम्ही म्हणलो बा सोने दादा आहे, तू घाबरू नको, सोने दादाला काढलं आम्ही, तू घाबरू नको, घाबरू नको.
हा हा. सोन्या दादा म्हणजे जो वाहून गेला तो.
हा, तो
हा, वाहून गेला.
अच्छा अच्छा.
पण ते सोने दादा जाग्यात बुडल्यामुळं आमचा नाविलाज झाला.
तुमचा नाईलाज झाला.
हा, आमचा नाविलाज झाला.
हे तुमच्या समोरच एक जण जागेवरच गेला एकदम.
आमच्या समोर झालं मग आम्हाला कसं काय पावलं?
वा वा आम्हाला हा आम्हाला जर दिसले असते तर पण मग आम्ही वाचवलंच असतं.
तुम्हाला करता नाही आलं. वाचवलं, शंभर टक्के वाचवलं.
हा, वाचवलं असतं. आता हे दोन वाचवले.
दोन वाचवलं, तुम्ही फार मोठं काम केलं.
ते असं आहे, आमच्या जीवाचं ना कळवा करता आम्ही त्यांचे दोन जीव वाचवले.
मग आता
बरोबर. कारण तुम्ही फार मोठं आणि पुण्याचं काम केलंय की स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुम्ही आज अं, तिथं प्रसंगावधान राखत तुम्ही त्यांचा जीव वाचवायचा प्रयत्न केला आणि दोन जीव तुम्ही वाचवण्यात तीन जीव वाचवले तसे.
हा, तीन वाचवले, नाही तर तो पण त्यांना घरात चालला होता.
हा, त्या वेळेस आम्ही जर नसतो तिथं कोणीच नव्हतं, आम्ही जर नसतो मग आता ते तिघ जर
तर ती काही
कुटुंब बसत
गेले असते तर त्या चुलत्याचा जीव काय म्हणला असता.
बरोबर.
जवळ माणसं होते, आम्ही रावण्या करत, ओ भाऊ चला, ओ दादा चला, ओ भाऊ.
हा
तिथं माणसं होते, त्यांना मी म्हणले, ओ भाऊ चला, ओ दादा चला, ओ त्यांच्या रावण्या करायला लागले, आम्हाला मदत होईल त्यांना काढायला, पण कोणीच नाही आलं खाली.
हा
शेवटी आम्हालाच तिथं पाण्यात उतरावं लागलं, त्यांना काढावं लागलं.
तुम्ही तिघांनीच हे केलं.
हा बा, एवढी घटना थोडा आधार दिला असता.
आधार आधार दिला
थोडा आधार दिला असता मग अजून बरं झालं असतं.
हा,
आम्ही तिघ जण आता या दोन्ही बाया बाया काय नेहमी जाते, जेवढं त्यांना इतकं शक्य आहे का तेवढं जातात बुवा.
अजून तुम्ही तिघांनीच जेवढं शक्य तेवढं तुम्ही केलं.
हा,
हा,
प्रसाद साबळे डॉक्टर.
त्यांचे जे बाहेर काढले ते कोण कोण होते? मला वाटतं ते प्रदीप टांगतोडे
ते एवढं काय आमच्या ध्यानात नाही. आम्ही ते दादा म्हणायचो सोन्या. हा
हा, प्रदीप.
आणि अमोल टांगतोडे दोघांना तुम्ही वाचवलं आणि त्या चुलत्याला पण तुम्ही अगोदर हात देऊन बाहेर घेतलं होतं.
हा, प्रदीप आणि अमोल संतोष. हा, अमोल.
हा, अगोदर त्याला म्हणलं तू जाय.
नारायणरावला आधी तुम्ही बाहेर घेतलं नारायणरावला.
हा, नारायण, हा
फक्त तुमच्या डोळ्यात संतोष पाण्यामध्ये
संतोष गेला.
संतोष गेला बुवा, तेवढं नको जायला होता.
गेला, तो जायला नको.
पण मग आता आमचं
आम्हाला ते वाईट वाटत बा का बा
बरोबर आहे, एवढं सगळं करून आज तुम्हाला शेवटी हे होतंय.
हॅलो अध्यक्ष, तुम्ही या ना पुढं.
तुम्ही खूप मोठं काम केलंय.
आणि शिवाय आम्ही आमचं वयस्कर माणूस असल्यामुळं आता आमचं कोण आहे शक्यता आमची परत म्हणावं लागलं.
तुम्ही मनोगत व्यक्त करणार आहे ना? हा,
आता लोक म्हणतात काहीतरी देवा तरी माणसं होत जायला असं
मी तर कार्यक्रमात आहे. मला अरुणनी सांगितलं, तुम्हाला सांगितलं. म्हणजे काय नाही, आमचं कार्यक्रमाचं
देवानं जशी बुद्धी दिली आम्हाला
देवाने बुद्धी म्हणजे
स्वरूप काय,
त्या-
साक्षात परमेश्वरानं साईबाबांनी तुम्हाला ती
काय तर या लवकर पुढे. ते करते, ते मागच्या
हा बुद्धी
बुद्धी दिली,
वेळेस केलं होतं त्या यांच्या वेळेस तसं करायचं थोडं
दिली.
मंजूरच्या ग्रामदैवताने तुम्हाला ती बुद्धी दिली आणि तीच कृपा त्या टांगतोडे कुटुंबावर झाली.
थोडं.
आज तुमच्यामुळे ते वाचलेले आहेत. मोठं काम केलंय तुम्ही. म्हणजे तालुका आयुष्यभर ही घटना लक्षात ठेवील, या मतदारसंघाचे आमदार हे
शक्य आता
तालुका नाही, तुमची राज्यभर चर्चा झाली.
आयुष्यभर लक्षात ठेवतील.
अहो, राज्यभरात अख्ख्या महाराष्ट्रात व्हायला झालं.
विशेष तुमचं कौतुक ते आज या ठिकाणी एकत्रित त्यांनी धन्यवाद तुम्हाला दिलेले आहेत.
विशेष म्हणजे जी समय सूचक त्यांना सुचली ना, ती लय महत्वाची.
हो, ती फार महत्वाची आहे.
आता.
देवाने तुम्हाला जी सद्बुद्धी दिली एवढी तातडीने लगेच तुम्ही ती साडी सोडली, ती टाकली, म्हणजे विशेष.
लगेच हे करायचे जबरदस्त त्यांनी.